खूप उशीर झालाय, पण म्हटलं व्हिडिओ नको मिस व्हायला, तुम्हाला पाठवावं. काय चाललंय राकेश?
बसलोय ना.
छान मस्त. काय झालं
मी रुसलं,
का?
मला पट्टे नाही आणला पायातला.
कसल्या पट्ट्या आणू की मग त्याला? काय रुसले
हा हा
म्हणून रुसली तू?
हा
कुणा कुणालाच पट्ट्या?
श्रीगंधाला, वच्छबाईला, अजून कोण, कुमार कुमार मावशीला, अजून अजून कोणाला काय?
हा हा अजून?
पाडोळकरला पाडोळकरला नाही आणि तर ताईला.
हा हा आणि तर काय
आणि तर ताईला आवडत नाहीत. आणि तर ताई या बाहेर इकडं,
नाही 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 आणि तुला नाही.
व्यायाम करायचा असतो जेवल्यावर. तू माझ्या रुसले ना, बोलत नाही माझ्याशी.
हो हो बरोबर. हा नाही
कोण बोलतंय हे?
शकूला.
छकुला.
हा हा
छकुला बोलतोय? रुसले म्हणून छकुला बोलतोय म्हणून तुमचा.
मग मग खुशी. हा
कशाची खुशी?
हा
कशाची खुशी
आम्हाला चांगलं मस्त जेवलं ना.
म्हणून खुशी झाली.
हा नाही का आई बरं.
हा आई काय म्हणते? ती फिरा म्हणते, व्यायाम करा म्हणते.
रप रे रप रे, दोन तीन चार, एक दोन तीन चार, रप रे रप रे, एक दोन तीन चार, रप रे रप रे रप रे, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार.
हा रप राईट. कसा व्यायाम करते तू? व्यायाम कसा करते तू?
कसं करते?
तू कसा करते? रप राईट रप राईट कस
हा रप राईट.
म्हणजे असं नाही का एक दो एक एक दो एक असं.
एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक दोन रप राईट, एक दोन एक दोन, हाय रप राईट,
पडल ते.
दो एक.
एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक दोन.
काय खेळ आहे बाई छकुलीचा, खरंच खरंच.
तिथं गेलं की पा मा
असं करतो.
राकेश शिक जरा छकुलीकडून, छकुलीकडून शिक जरा.
पुढे जे थांबले की पाय वाजवायचं बरोबर चालले.
बघ तुझ्या मागून येऊन चालायला लागली छकुली आणि तू जाग्यावर बसला. काय सगळे चालतायत आणि तू बसला.
थांबा, आम्ही दोघं काढा
हा आम्ही दोघं,
मामा मा आई मी. हा आपण मग तुम्ही पण
बामा येईन मी. हा
मी हसते हा.
हा हा
तू पण चालव.
बघ राकेश, राकेश बघ, तू
तुमची रेख रेख राहू द्या.
चल बाय.
उठणार कधी? उठणार तू?
चल
हा
रप राईट रप राईट रप राईट. बघा
फुल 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 जोशमध्ये आहे बघा छकुला. छकुला फुल जोशमध्ये आहे.
छकुला फुल जोश मध्ये आहे तू.
होय, खुशी आहे आपल्याला नाही काय?
अजून कोण कोण आहे? मंगल मावशी चला बाहेर या.
या या.
कुंभार.
मंगल मावशी तर आपली जेवलं की लगेच झोपती. चला बाहेर. मृदुला आजी बी झोपली होती का काय?
नाही
असं करायचं, लेफ्ट राईट असं नाही
झोपली नाही,
हा
असं झोपते तर
करायचं.
तिलाच उठवत होती.
पोलीस असं करतात.
हा, सगळ्या सगळ्या गोंधळ करायल्यात, सगळ्या गोंधळ करायल्यात आज.
लगेच झोपते ना धीरे धीरे.
एक
अगं बाई बाई, कुंभार
दोन
एक रे
असं नाही, असं करतात, लेफ्ट राईट असं करतात पोलीस.
होय
बघ दाखवतो उठ.
ये मंगल मावशी
बघ हे बघ असं करतात ते.
इथे. हा मग दे ना.
Left right left
झोपू नको.
मला जाऊ दे.
right left right left right असं करतात ते.
एक एक दोन.
Left right left right I will show. Left right left right left right left right असं करतात पोलीस.
छान मस्त. आता जेवण झाले ना, रेपराईट करावं लागते.
आणि
छकुली माझ्यावर रुसले म्हण, मला बोलत नाही म्हण. आणि ताई मला बोलत नाही म्हण, मला तिला ना पट्ट्या दिल्या नाहीत ना
हो का?
पट्ट नाही दिला.
हो म्हणून
म्हणून रुस.
हा मग हा रुसले.
रुसली. कशाला रुसायचं?
मग मला मला कशाला नाही दिला सांग आई.
मग काय करणार आता, पट्ट्याच नाही राहिल्या ना इकडे.
आण आणते बारकी पाहिजेत मला.
बारीक पट्टे पाहिजे.
हा हा, मोठ्या होत्या ना त्या, म्हणून नाही दिल्या.
आण. नाही नाही रुसलं आपण आईवर रुसतं का कोणाच्यावर तू सांग.
हा नाही. होय.
आईवर रागावायचं नाही कधी, आई आहे ती आपली.
आई पण आपण रुसायचं.
आईवर रुसावं लागतं. छान, उलट मस्त आहे
बघा बघा तुला
असं नाही बोलतो.
आईवर.
कळत नाही आपल्याला पोरा नाही नाही आपण रुसते मग माया करते आई नाही का?
हो होय.
हा तू सांग.
हा.
आई मला भूक लागले, पाठी फुटलं, शाळा सुटलं नाही काय?
<laughs> हो
आईचं माया राहते आई मग
हा
होय.
आईवर रुसते आपण.
हो हो.
सांग आणि तर बाई कराय का कुठे?
हा. होय होय.
मग मग माया करते, कशाला रुसले असं आई म्हणते.
हो हो. हो हो. हो हो.
हा
हो ग, माझा छकुला कशाला रुसला होता आज?
हा हा.
शाळा सुटली, पाटी फुटली, आई मला
आई मला भूक लागला, आम्ही काढला पोटभर, तुम्ही नाही काढला नाही.
हो, मग आम्हाला वाईट वाटतं होय ना, आईने खायला पाहिजे, मुलांनी खायला पाहिजे.
बघ कसं आपल्या आपल्या पोट भरलं बघा.
हो. हम्म.
हा पण आता नाही जेवलं, किती उशीर झाला आता,
हो. होय होय.
जेवणार
आई अजून जेवली नाही.
दोन वाजून गेला ना, दोन वाजून गेला ना.
हम्म.
जेवणार आहे. मंगलमावशी काय म्हणते?
हा बरोबर आहे.
शाळा सुटली, पाटी फुटली, आई मला भूक लागली.
बघ्याने का मारलं?
हा
बघ्याने का मारलं?
अजून भग्यानी का नाही का काय भग्यानी?
शाळा सुटली, पाटी फुटली, आई मला भग्यानं मारलं का त्याच्या बापाचं खाल्लंय.
बघ्याने का मारलं?
अगं बाय गे छकुला पुढचं यांनी म्हणल्या.
काय काय आणि काय?
शाळा सुटली, पाटी फुटली, आई मला भग्यानं मारलं, त्याच्या काय बापाचं खाल्लंय,
हा हा असं वय.
हा
काय खाल्ला?
त्याच्या काय बापाचं खाल्लं तुला मारायला.
हा हा बरोबर.
चांदोबा चांदोबा भागलासे का, ते मी तुला शिकवते कसं ते नाच. बरोबर आहे? म्हण, नाच कर.
हा
हे बघ असं असं आहे बघ.
चांदोबा चांदोबा भागलासे का, निंबोणीच्या झाडामागे लपलासे का, निंबोणीचे झाड करवंदी, मामाचा वाडा चिरवंदी, चांदोबा चांदोबा भागलास का.
राकेश तिकडं बघ आजी काय करते.
चांदोबा चांदोबा कुठे रे गेला, दिसता दिसता गडप झाला, हा केला हो माझ्या देशील का, पुन्हा कधी आम्हाला दिसशील का, पुन्हा कधी आम्हाला दिसशील का, असं म्हणायचं ते.
किती छान अनिता ताई मस्त करून दाखवलं. ए छकुला बघ, अनिता ताईंनी छान करून दाखवलं. तर असे आमचे आजी आजोबा आहेत आणि त्यांचं मन रमण्यासाठी दुपारच्या वेळेत असं काहीतरी गोष्टी, गप्पा, गाणे म्हणत बसतायत आणि खूप छान मस्त. अनिता ताई मस्त, खूप छान, सुंदर गळा, सुंदर गाणी आणि तुम्ही खूप सुंदर आहात.
हा हं. हं. आई ते जाऊ द्या, ह्याच्यात आहे का बघा चांदोबा चांदोबा भागलास का पिक्चरचं नाव आहे.
पिक्चरचं नाव आहे का? तो पिक्चर बघा.
आणि तिची मुलगी पण आहे त्याच्यात, वैशाली भोसले.
बर, तो पिक्चर बघा मग तुम्ही.
हा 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 चालेल.
इकडे लावू आपण आपल्या इथल्या ह्या टीव्हीला आहे ना, तुमचा जो पिक्चर आहे ना कुठला म्हटला तुम्ही?
हा हा का तुमच्या मोबाईलमध्ये नाही आहे सांगा.
नाही, मोबाईल मधला त्याच्यावरती लावूया.
हा चालेल.
बघा तुम्ही मग संध्याकाळी.
हा हा नुसतं गाणं लावा, गाणं पाहिजे मोबाईलवरून.
हा बघायचं ना? बर, गाणं पाहिजे का?
हा म्हणजे मी लिहून घेईन.
बर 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 बर. तर आज संध्याकाळचं जेवण आपल्याला उज्ज्वलाताई गोराडे यांनी दिलेलं आहे. त्यांचा मुलगा चैतन्य याचा वाढदिवस आहे आणि आम्ही सगळे इथं आजी आजोबा जमलेलो आहोत. त्याचा वाढदिवस खूप छान पद्धतीने साजरा करतोय आणि त्याच्यासाठी आपल्या मृदुला आजी गाणं म्हणणार आहेत आणि केक कापणार आहे छकुली आजी आपली. म्हणा. बार बार दिन ये आई, बार बार दिन ये आई, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Chaitanya. खूप सारा आशीर्वाद तुला, खूप सारा आशीर्वाद. आणि छकुली आजीने केक खाल्लेला आहे तोंड भरून. आ खा खा सगळा खा. आणि आपल्या छकुली आजी कसं कसं आहे ग केक?
चांगलंय, छान आहे.
छान आहे. आता लाडू पण खायचे. भंडारी आजोबांच्या आवडीचे लाडू दिलेले आहेत. भंडारी आजोबा लाडू खाणार आहेत, खाली बसले तर. आणि आमच्या इथल्या राहणाऱ्या आजी आजोबांकडून तुला खूप सारा आशीर्वाद,
खूप सारा आशीर्वाद चैतन्य तुला.
आणि खूप सारं खूप सारं प्रेम.
प्रेम.
आणि इकडं जेवण वाढलेलं आहे. चला आता बसा, सगळ्याला वाढू जेवायला. आणि जेवण पण आम्ही इकडे वाढलेलं आहे. मोतीचूर लाडू आणलेले आहेत. भंडारी आजोबांना जे आवडते ते आणा म्हटले होते. वरण भात, चपात्या आणि बटाट्याची भाजी केलेली आहे. आता जेवायला बसणार आहेत सगळे.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज वन होते नाम घेता मुखाचे. उदर करी विश्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नव्हे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
हर
हर हर हर महादेव.
अवधूत चिंतन श्री दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.